मेढा नगरपंचायत निवडणुकीत भाजपने आपली सत्ता अबाधित राखली असून नगराध्यक्षपदी भाजपच्या रुपाली वारागडे विजयी झाल्या आहेत. निकाल जाहीर होताच मेढा शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. मेढा बाजारपेठेत भाजप कार्यकर्त्यांनी फटाके फोडत, गुलाल उधळत आणि पेढे वाटून आनंद साजरा केला. ठिकठिकाणी जल्लोष सुरू होता. एकामागोमाग एक निकाल जाहीर होताच चौकाचौकांत फटाक्यांची आतषबाजी सुरू झाली. या निवडणुकीत भाजपचे एकूण 11 नगरसेवक विजयी झाले असून शिवसेना शिंदे गटाचे 5 तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा एक उमेदवार विजयी झाला आहे. मतमोजणीच्या पहिल्या फेरीत वॉर्ड क्रमांक 1 ते 5 मधील निकाल जाहीर होताच भाजपचे 3 उमेदवार विजयी झाल्याचे घोषित करण्यात आले आणि शहरात जल्लोष उसळला. चौकाचौकांत स्पीकरवर निकाल ऐकण्यासाठी नागरिकांची गर्दी जमली होती. दुसऱ्या फेरीत भाजपचे 2 आणि शिवसेनेचे 2 उमेदवार विजयी झाले, तर राष्ट्रवादीने आपले विजयी खाते उघडले. तिसऱ्या फेरीअखेर भाजपचे 3 तर शिवसेनेचे 2 उमेदवार विजयी झाले. चौथ्या फेरीअखेर भाजप आणि शिवसेनेचा प्रत्येकी एक उमेदवार विजयी ठरला. नगराध्यक्ष पदाच्या अंतिम फेरीत भाजपच्या रुपाली वारागडे यांना 1616 मते मिळाली, तर शिवसेनेच्या रेश्मा करंजकर यांना 1570 मते मिळाली. अपक्ष उमेदवार गोरे यांना 177 मते मिळाली. अवघ्या 46 मतांच्या फरकाने रुपाली वारागडे विजयी झाल्याचे घोषित करण्यात आले. प्रचार काळात भाजप नेत्यांनी घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधत गैरसमज दूर केले. मेढा शहराच्या विकासाची दिशा आणि सुरू असलेली कामे मतदारांसमोर मांडण्यात आली. यामुळे मतदारांचा कल भाजपकडे वळल्याचे दिसून आले. विजयानंतर डॉल्बीच्या तालावर भाजपच्या सर्व विजयी उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांनी शहरातून मिरवणूक काढली. या निवडणुकीत भाजपने नवतरुणांना संधी देत ज्येष्ठ नेत्यांना मार्गदर्शनाची भूमिका दिली. यामुळेच मेढा नगरपंचायतीतील सत्ता पुन्हा एकदा भाजपकडे कायम राहिल्याचे बोलले जात आहे. या निवडणुकीत नगराध्यक्षासह 10 महिला नगरसेविका निवडून आल्या असून केवळ 8 पुरुष नगरसेवक निवडून आले आहेत. महिलांची संख्या अधिक असल्याने मेढा शहरातील महिलांच्या प्रश्नांना प्राधान्य मिळेल अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. मेढा नगरपंचायतीत भाजपची सत्ता कायम राखत रुपाली वारागडे यांच्या विजयाने मेढा शहरात आनंदोत्सवाचे वातावरण आहे.